नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण neither nor ह्या ग्रॅमॅटिकल प्रोग्रामचा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, त्याचा अर्थ पाहणार आहोत आणि त्याचा वापरही पाहणार आहोत. पहा, आता neither nor म्हणलं तर काय लक्षात ठेवायचं की ह्याच्यातली दोन्ही वाक्यरचना ह्या काय असतात तुमच्या निगेटिव्ह, म्हणजे वाक्यरचना पूर्णपणे निगेटिव्ह. ओके, ज्यावेळेस तुम्ही neither nor हे जेव्हा तुम्ही कनेक्टर, सॉरी तुम्हाला एक सांगायचं राहिलं, neither nor हे काय करतं, वाक्यांना जोडण्याचं काम करतं. बघा, जे शब्द वाक्यांना जोडण्याचं काम करतात त्यांना आपण काय म्हणतो, कंजंक्शन, म्हणजेच उभयान्वयी अव्यय. ओके, हे लक्षात ठेवा, म्हणजे हे वाक्यांना कनेक्टर म्हणून पण काम करतं जोडण्याचं. ओके, आता म्हणजे हे काय आहे तुमचं एक निगेटिव्ह आहे. मग ज्यामुळं बघा हे निगेटिव्ह असल्यामुळं neither nor, मग वाक्यातले not, never, बघा लिहून देतो, not, never, nothing, नंतर अजून नो, जे काय असं म्हणजे निगेटिव्ह दर्शवणारे शब्द असतील वाक्यामध्ये ऑलरेडी, तर ते काढून मग त्याऐवजी तुम्हाला neither nor हे वापरायचे. ओके, म्हणजे वाक्यातले थोडक्यात काय लक्षात घ्यायचे तुम्हाला की वाक्यातले निगेटिव्ह वर्ड्स तुम्हाला रिमूव्ह करायचे. ओके, हे लक्षात ठेवायचे. आणि neither nor हे कुठं वापरलं जातं बघा, ज्या दोन गोष्टी, व्यक्ती अथवा ठिकाण यांच्याबद्दल तुम्हाला जी माहिती सांगायची आहे पण निगेटिव्हली, राईट, म्हणजे हे पण नाही आणि ते पण नाही, असं ज्यावेळेस तुम्हाला दर्शवायचंय किंवा असं वाक्यातनं तुम्हाला दाखवायचंय त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, neither nor. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही कन्सेप्ट आहेत, जसे की वाक्यामध्ये जर डू आणि डज आणि डीड जर आलं, म्हणजे बघा एखादी वाक्यरचना घेऊ मग तुमच्या लक्षात येईल. बघा, Race did not make me an Indian. आता इथं काय आले, did not आले, म्हणजेच लक्षात काय घ्यायचं की हा काळ कोणता आहे, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हा काळ कोणता आहे. इथं जर did not आले म्हणल्यावर हा काळ कोणता आहे तुमचा, सिम्पल पास्ट tense. मग हे तुम्हाला काय करायचंय, ह्यातले हे दोन्ही काढायचे, राईट. मग हे did not काढायचे, बरोबर, हे काढून मग त्याऐवजी तुम्हाला काय neither नॉरचा वापर करायचा आहे. अजून एक वाक्यरचना आहे याच्या पुढे, ही एक वाक्यरचना लिहिली आणि अजून एक पुढे एक वाक्यरचना आहे, म्हणजेच मग त्या वाक्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, neither नॉरचा प्रयोग करायचा आहे. ओके, बघा आता ह्या ठिकाणी जर डज असेल किंवा do not असेल, डज not किंवा do not जर असेल तर मग तो काळ म्हणजे तो काळ कोणता? पहा, जेव्हा आधी हा कन्सेप्ट क्लिअर करू. Did not हे सिम्पल पास्ट टेन्स मध्ये येतं आणि डू आणि डज हा जो कन्सेप्ट आहे तुमचा हा येतो फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह करायचं असतं सिम्पल पास्ट टेन्स आणि सिम्पल प्रेझेंट टेन्सचं, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये did not येतं आणि सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये डज किंवा सॉरी डज not किंवा do not येतं. पण आता ह्याच्यामध्ये बघा डज not असेल, बघा कुठल्या काळामध्ये, सिम्पल प्रेझेंट टेन्स जर डज not असेल तर त्याचं तुम्हाला काय करायचंय, neither nor मध्ये करताना जो कर्ता असेल त्या कर्त्याच्या नंतर जे वर्ब असेल त्याला तुम्हाला काय करायचंय, वर्बला एस किंवा ES वापरायचे. ओके, आता हा पण तुमचा कन्सेप्ट क्लिअर करून देतो मी. बघा, ज्यावेळेस I, we, you आणि दे असेल तर फक्त वर्ब घ्यायचं आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर वर्बला एस किंवा ES तुम्हाला प्रत्यय लावायचा. ओके, हे लक्षात घ्या. आता बघा, तुम्ही ह्या वाक्यातनं did not काढलं, पुढे एक अजून एक वाक्यरचना आहे तुम्हाला लिहून देतो. हा कन्सेप्ट आला लक्षात तुमच्या, हा कन्सेप्ट लक्षात घ्या. Did not काढायचं आणि क्रियापदाचं काय करायचं, मूळ रूप. बघा, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये काय करायचं, did not काढून क्रियापदाचं सॉरी मूळ रूप नाही, दुसरं रूप. ओके, आलं लक्षात? क्रियापदाचं काय दुसरं रूप, कारण की सिम्पल पास्ट टेन्सचं सूत्र काय, सब्जेक्ट प्लस वर्बचं second form plus object. Negative. Okay, negative करताना काय, सॉरी neither nor करताना हे तुम्हाला did not काढायचंय आणि त्याच्यानंतर जे काय वर्ब येईल ते काय ना तुमचं वर्बचं second form. Simple past tense असेल तर वर्बचं सेकंड फॉर्म आणि सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर वर्बचं फर्स्ट फॉर्म. ओके, बघा I, we, you, दे असेल तर वर्ब घ्यायचा फक्त आणि ही, शी, नेम असेल तर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला एस किंवा ES हे प्रत्यय लावायचे. ओके, हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला असेल. बघा, मी तुम्हाला वाक्यरचना सांगतो, वाक्यरचना देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, Race did not make me an Indian. दुसरी वाक्यरचना ह्याच्यातलीच, Religion did not make me an Indian. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? neither nor प्रयोग करायचा आहे. बघा, आता ह्याच्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो समान आलेला भाग आहे तो एकदाच तुम्हाला लिहायचा आहे. काय? समान आलेला भाग तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, समान आलेला भाग कुठला आहे? Did not make me, did not make me an Indian. Okay, आता हा तुम्हाला काय करायचा आहे? एकदाच लिहायचा आहे. आता ह्याच्यातला काळ कोणता आहे तुम्हाला आधी ओळखायचा आहे. Did not आले, राईट? मग हा काळ आहे तुमचा सिम्पल पास्ट tense. मग आता सिम्पल पास्ट tense मी काय म्हणले की did not काढायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला? neither nor नंतर तुम्हाला वर्बचं सेकंड फॉर्म. बघा, आता समान भाग आलेला आहे, भाग आपण एकच घेतला, राहिलं काय? रेस आणि रिलिजन. हे तुम्हाला ओळखायचे की त्या दोन गोष्टी किंवा दोन व्यक्ती किंवा दोन ठिकाणं कुठली आहेत किंवा दोन ऑब्जेक्ट कोणते आहेत हे तुम्हाला त्या वाक्यातनं ओळखता आलं पाहिजे. तेव्हाच मग तुम्हाला neither norचा वापर करता येईल. आता बघा, ह्याच्यामध्ये रेस आणि रिलिजन हे वेगवेगळे. मग ह्याच्या सुरुवातीला काय येणार? neither किंवा neither. neither. आता बघा, सिम्पल पास्ट tense आहे, आपण हे did not काढायचं कारण की ऑलरेडी neither काय आहे तुमचं निगेटिव्हिटीचं, म्हणजे निगेटिव्ह म्हणजे तुम्हाला सांगायचं थोडक्यात काय की ते नकारात्मक दर्शवतं, राईट? मग त्याच्यामुळं परत नॉट घ्यायचा नाही. आता इथं मेक आहे, त्याचं काय करायचं? मेड करायचं. जसे बघा, neither race, नंतरचं काय? रिलिजन. सॉरी, इथं आर तुम्हाला कॅपिटल नाही, स्मॉल मध्ये घ्यायचं आहे. Neither race nor religion. Okay, neither race nor religion. आता इथं मेकचं काय करायचं तुम्हाला? Second form, made me an Indian. काय? Made me an Indian. आलं लक्षात? बघा, आता हे कसं आलं, त्यासाठी तुम्हाला सिम्पल पास्ट tense सूत्र पाठ असलं पाहिजे. सब्जेक्ट नंतर काय? वर्बचं सेकंड फॉर्म. आता हे काय तुमचे सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर काय घेतलं आपण? वर्बचं सेकंड फॉर्म. बघा, ह्याचा पण अर्थ तोच होतो आणि ह्याचा पण अर्थ तोच होतो. बघा, पुढची वाक्यरचना घेऊ आपण. ही वाक्यरचना समजली? समजली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये एस करा, नसेल तर नो करा.
त्यानंतर वाक्यरचना पहा, I have no money comma I have no property. I have no property. आता याचं तुम्हाला काय करायचंय, neither nor मध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये प्रयोग करायचा आहे. बघा तुम्हाला काय सांगितले की समान असलेला भाग आधी शोधायचा आहे. काय आहे बघा, समान असलेला भाग I have आणि I have, बरोबर. तो काय करायचा तुम्हाला एकदाच घ्यायचा आहे आणि त्यातल्या ज्या दोन गोष्टी किंवा दोन ऑब्जेक्ट किंवा दोन ठिकाण यांच्यामध्ये जो फरक असेल तो पहिलं बघायचा. ओके, त्याच्यानंतर बघा आता यातला काय I have समान आहे, घ्या सुरुवातीला. Okay, I have negative words काढा, निगेटिव्ह वर्ड्स निघाले. त्याच्याऐवजी काय करायचं तुम्हाला, त्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय, neither. I have neither money nor property, म्हणजे माझ्याकडं एकतर प्रॉपर्टीही नाही आणि पैसेही नाही, बरोबर. त्यानंतरची वाक्यरचना पहा, सोपी आहे. I won't be rude or spoiled anymore. बघा आता याचं तुम्हाला काय करायचं, याच्यामध्ये तुम्हाला neither nor प्रयोग करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला बघा पहिलं जे आहे नॉट काढलं. आता हे वोंट म्हणजेच काय असतं तुमचं will not. आता ह्यातलं तुम्हाला नॉट काढायचंय आणि ऑर काढायचंय. बघा इथं I will be neither rude nor spoiled any more. बघा इथं ऑलरेडी तुम्हाला ते दोन ऑब्जेक्ट किंवा दोन ठिकाण किंवा दोन व्यक्ती हे दिलेलंच आहे ऑलरेडी इथं ऑर आहे की नाही जोडलेले. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, नॉट काढायचंय आणि I will be neither rude nor spoiled anymore. बघा तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय की समान असलेला भाग एकदा घ्यायचा वाक्यातला आणि तुम्हाला शोधायचं काय की त्यातनं ज्या दोन व्यक्ती किंवा दोन ठिकाण किंवा दोन ऑब्जेक्ट जे मेन असतील की त्याच्या आधी तुम्हाला काय करायचंय, neither nor वापर करायचा आहे. पहिल्या याच्या आधी neither nor आणि दुसऱ्याच्या आधी नॉर, पहिल्याच्या आधी neither, दुसऱ्याच्या आधी नॉर हे तुम्हाला वापरायचंय. पहा, खूप सोपा कन्सेप्ट आहे, थोडंसं प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला येऊन जाईल. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि आता पुढील सेशनमध्ये आपण ॲज वेल ॲज चा आपण वापर पाहणार आहोत. तर मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.